कोणत्याही प्रकारचा तेल नाही, मैदा नाही, अंडा नाही किंवा कंडेन्स मिल्क नाही. अशा पद्धतीने आपण अतिशय पौष्टिक आणि चविष्ट असा cake बनवला, तोही रवा केक. आणि हा आहे तुपातला रवा केक. खूप चविष्ट झाला होता आणि करायलासुद्धा अगदी सोपी रेसिपी आहे. नक्की ट्राय करा. व्हिडिओ छोटासाच आहे त्यामुळे पूर्ण पहा. आपण तुपातला रवा केक बनवतोय तर त्यासाठी सुरुवातीला आपल्याला तूप हवं आहे. इथे मी साजूक गाईचं तूप घेतलेलं आहे आणि हे घेतलेलं आहे पाव वाटी. चमच्यानं पाहिलं तर 4 चमचे हे तूप आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे ते दही आणि दहीसुद्धा आपल्याला तेवढंच टाकायचं आहे. म्हणजे इथे पाव वाटी मी दही घेतलेलं आहे. चमच्यानं पाहिलं तर इथे 4 चमचे मी दही घेतलेलं आहे. त्यानंतर अर्धी वाटी पिठी साखर घ्यायची आहे आणि मी अगोदरच वाटून ठेवल्यामुळे थोड्याशा गाठी झालेल्या आहेत, तर तुम्ही चाळून घ्या. पिठी साखर चाळून घेतल्यामुळे यामध्ये गाठी तयार होत नाहीत आणि जास्त वेळ आपल्याला मिक्स करायला लागणार नाही, त्यामुळे चाळून घ्यायचा. त्यानंतर आपल्याला यामध्ये रवा टाकायचा आहे. इथे मी 1 वाटी रवा घेतलेला आहे. तो बारीक रवा आहे आणि तुमच्याकडे जर जाडसर असेल तर तुम्ही मिक्सरमध्ये थोडासा फिरवून घ्यायचा, म्हणजे तो बारीक होईल. आणि हे मिश्रण आपल्याला पूर्ण मिक्स करायचं आहे अशा पद्धतीने. आता अर्धी वाटी मी दूध घेतलेलं आहे आणि हे दूध आपल्याला गरजेनुसार यामध्ये थोडं थोडं ॲड करायचे. सुरुवातीला थोडंसंच टाकून मी मिक्स करते, म्हणजे आपला रवा चांगला भिजेल. आणि हे मिश्रण आपल्याला जवळजवळ अर्धा तास भिजत ठेवायचं आहे, म्हणजे आपला रवा चांगला या दुधामध्ये भिजेल आणि cake अगदी सॉफ्ट होईल. अर्धा तासानंतर आपण पाहू शकतो अशा पद्धतीने हा रवा भिजतो आणि सॉफ्ट असा तयार होतो. त्यानंतर यामध्ये आपल्याला दुसरे पदार्थ ॲड करायचे आहेत, ते म्हणजे सुरुवातीला बेकिंग सोडा घेतलेला आहे. इथे बेकिंग सोडा मी पाव चमचा घेतलेला आहे, बेकिंग पावडर अर्धा चमचा, त्यानंतर वेलची पावडर तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता किंवा इसेन्ससुद्धा त्याऐवजी वापरू शकतात. थोडासा कलर आहे माझ्याकडे तर कलरसुद्धा मी टाकते, एक थेंब फक्त जेल कलर आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ, म्हणजे अगदी चिमूटभर टाकायचे आपल्याला फक्त केकला थोडीशी चव येण्यासाठी. आणि थोडंसं त्या बेकिंग सोडा आणि पावडरवरती दूध टाकायचं आहे, म्हणजे तो अगदी चांगला फुलेल आणि मिश्रणसुद्धा आपलं अगदी चांगलं फुलेल. आणि हे मिक्स करायचं आहे. दूध आपण मागे जर घेतले होतं अर्धी वाटी, त्यातलंच उरलेलं होतं तर तेच आपण आता वापरतोय. जवळजवळ याला अर्धा वाटी दूध लागलेलं आहे आणि आता आपलं हे मिश्रण रेडी झालेलं आहे cake शिजवण्यासाठी. इथे मी कुकरचा डबा घेतलेला आहे, त्यामध्ये बटर पेपर टाकलेला आहे. तुमच्याकडे बटर पेपर नसेल तर तेल लावलं आणि त्यावरती मैदा थोडासा लावला तरीही चालतं. अशा पद्धतीने टॅप करायचं, म्हणजे मधली जी थोडीशी हवा आहे ती बाहेर येईल. त्यानंतर तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट टाकायचे, कोणतेही असो. हे मिश्रण मिक्स करते वेळेसच मी एक पातेलं गॅसवरती गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं आणि 5 मिनिट गरम झाल्यानंतर आपला टीन यामध्ये ठेवायचा आहे आणि जवळजवळ अर्धा तास आपल्याला याला झाकून ठेवायचं आहे. अर्धा तास उघडून अजिबात बघायचं नाही, मध्ये जर उघडून पाहिलं तर cake आतमध्ये बसतो, त्यामुळे अर्धा तासाच्या नंतरच उघडून पाहायचं.
cake बेक झाल्यानंतर काढताना व्हिडिओ थोडासा शूट झाला नाही, पण अर्धा तासानंतर मी cake बाहेर काढला. पूर्ण थंड झाल्यानंतर हा cake मी घेतलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता अगदी छान शिजला आहे आणि सॉफ्ट झाला होता. तोंडात टाकताच विरघळणारा हा cake झाला होता. तुम्ही मुलांना डब्यालासुद्धा देऊ शकता किंवा प्रवासातसुद्धा हा cake नेऊ शकतात. अतिशय पौष्टिक आणि चविष्ट cake झाला होता. सर्वांना खूप आवडला आणि तुम्हीसुद्धा नक्कीच ट्राय करा. आजचा हा सुंदर cake कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि आजचा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. चला तर मग पुन्हा भेटणारच आहोत नवनवीन केकसोबत, रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.